नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे मँगो शिरा. तर एकदम झटपट असा मँगो शिरा बनवणार आहोत. सध्या आता आंब्याचं सीझन आहे, त्यामुळे आपण छान असा मँगो फ्लेवरमध्ये शिरा बनवणार आहोत. तर तुम्ही सुरुवातीलाच पाहू शकता किती छान असं शिरा दिसतो आहे इथे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. तर रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला आंब्याचा शिरा बनवायचा आहे, त्यासाठी इथे घेतलेले आहेत मी आंबे. तर आपल्याला हे याच्यामधला आपल्याला रस काढून घ्यायचा आहे आंब्यामधला. मँगो शिरा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी बदाम घेतले, त्यानंतर इथे एक आंबा बारीक कट करून घेतला आहे, एक वाटी साखर घेतली आणि त्याच वाटीने बरोबर मी एक वाटी रवा घेतला आहे. तर गॅसवरती मी कढई तापवायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी एक वाटी तूप घेतलं आहे. जे वाटीत आपण रवा घेतला होता ना तीच वाटी तूप घ्यायचं आहे, एक वाटी. त्यानंतर याच्यामध्ये रवा टाकून छान असा लालसर भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर लालसर असा भाजून घेत घ्यायचा आहे आपल्याला. इथं रवा छान कमी गॅसवरती भाजायचा आहे. आमच्या इथे खूप पाऊस चालू आहे नाशिकला, त्यामुळे आज आम्हाला शिरा बनवायचा आहे खाण्यासाठी. तर आम्ही इथे मँगो शिरा बनवतोय. खूप छान असा बाहेर पाऊस चालू आहे. रवा इथे छान असा लालसर भाजून झाला आहे, पाहू शकता. त्यानंतर याच्यामध्ये आता जो आंबा आपण बारीक कट करून घेतला होता तो टाकायचा याच्यामध्ये आणि हा एकदम असा छान मिक्स करून घ्यायचा आता याच्यामध्ये. तर इथे छान असा आपला आंबा इथे छान मेल्ट झाला आहे, पाहू शकता. अजिबात असं हे नाही राहिले त्याच्यामध्ये, पूर्णपणे मी बारीक करून घेतलाय. तर इथे छान असा आपला आंबा एकदम मेल्ट झाला याच्यामध्ये, पाहू शकता. आणि छान असं भाजून पण झालं हे. तर असं जर मेल्ट नाही झालं तर तुम्ही आंबा बारीक मिक्सरमध्ये दळून घेतला तरी चालेल. तर त्यानंतर आता इथे छान असं मिक्स झालंय सर्व. त्यानंतर याच्यामध्ये एक वाटी दूध टाकायचे. तर तीच वाटी घेतली मी ज्याच्यामध्ये आपण रवा घेतला होता आणि साखर तीच वाटी घ्यायची. त्याच्यामध्ये दूध मिक्स करायचे. टाकल्याच्या नंतर फास्ट असं मिक्स करायचं, याच्यामध्ये गॅस कमी ठेवायचा आहे. आता हे सारं एकत्र मिक्स झाल्याच्या नंतर याच्यामध्ये एक वाटी आपण जी साखर घेतली होती ती याच्यामध्ये टाकायची. साखर कधी पण नंतर टाकायची आणि मिक्स करून घ्यायची. हे सर्व मिक्स झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला बदाम टाकायचे जे आपण घेतले होते. त्यानंतर इथे मी थोडीशी वेलची पूड टाकते आणि सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे. छान असा आता रंग आला आहे, पाहू शकता शिऱ्याला छान असा मँगो फ्लेवरमध्ये शिरा बनवून तयार झाला. आता हे सर्व एकत्र मिक्स झालं आहे. तर कमी गॅसवरती आपल्याला दोन ते तीन सेकंद झाकण ठेवून असंच ठेवायचं आहे शिरा, कारण छान असा रवा फुगतो त्याच्यामध्ये. त्यामुळे आपण दोन ते तीन सेकंद आता असंच झाकण ठेवून ठेवून देऊ. तर इथे आपला शिरा बनवून तयार झाला आहे, पाहू शकता छान असा रंग आला आहे शिऱ्याला. तर ह्या पद्धतीने एकदा नक्की करून पहा, खूप छान शिरा लागतो.
तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.